ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर आज आपण आलेले आहोत म्हणजे सिद्धेश्वर रत्नेश्वर शिवालयामध्ये. हे आहे लातूर शहरापासून जवळच, म्हणजे लातूर बसस्टँडपासून 2 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. तर हे मंदिर म्हणजे म्हणजे खूप जुनं मंदिर आहे. 12व्या शतकात म्हणजे राजा ताम्रध्वज यांनी हे मंदिर बांधलेलं आहे असं सांगण्यात येतं. तर हे मंदिर खूप सुंदर आहे आणि या मंदिराच्या बाजूला एक कुंड आहे आणि त्या कुंडाच्या समोर हे 3 मंदिरं आहेत. एक महादेव मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे आणि हनुमानाचं, असे 3 मंदिरं इथं आहेत. तर आपण आता या कुंडाचं दर्शन घेतलेलं आहे. कुंडाच्या दर्शनाच्या नंतर या तिन्ही मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे. आता मी आत जाऊन व्हिडिओ घेणार होते, पण आत एक आजीबाई आरती करत होत्या. आरती करत असल्यामुळं त्यांना डिस्टर्ब होऊ नये म्हणून मी बाहेरूनच व्हिडिओ घेतलेला आहे. आणि हे पाहतात हे कुंडाला म्हणजे हे संरक्षक कड्या बसवलेल्या आहेत, म्हणजे आत कोणी जाऊ नये म्हणून. तर इथं आत कोणी जाताना दिसत नाही आहे, बाहेरूनच पाहत आहेत. आणि तिथं त्या कुंडामध्ये मासे आणि कासव आहेत. त्या मासे आणि कासवांना लोक खाऊ देत आहेत, म्हणजे खाऊ म्हणजे बिस्किट वगैरे काय जे आहे त्यांच्यापाशी ते देत आहेत. त्यानिमित्तानं माश्या त्यांच्या जवळ येत आहेत. तर आता आम्ही कुंडापासून आता इकडं आलेले आहेत आहोत, म्हणजे कसं सभामंडपामध्ये आलेले आहे. सभामंडप पाहता तुम्ही किती मोठं सभामंडप आहे इथं, म्हणजे शिवकीर्तन, शिवभजन आणि कथा वगैरे होत असली तर छान आहे. आणि म्हणजे असं खूप मोठी जागा आहे आणि समोरच खूप मोठी पार्किंग आहे. पार्किंग म्हणण्यापेक्षा खूप मोठं ग्राउंड आहे आणि निसर्गरम्य असं ग्राउंड आहे. या ग्राउंडमध्ये म्हणजे भरपूर जागा आहे, त्यामुळे खूप छान वाटते. आता आम्ही मंदिरात जाणार आहोत, म्हणजे आता मंदिरात चाललेली आहे. मंदिरात जाताना मंदिराच्या आधी पायरीचं दर्शन घ्यायचं असतं. मी पायरीचं दर्शन घेतलेलं आहे, कासवाचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता मी मंदिरामध्ये चाललेली आहे. तर मंदिरात जेव्हा आपण जातो तेव्हा मनामध्ये असं शांत असा भाव असतो मनामध्ये आणि आपल्याला देवाचं दर्शन कधी होईल याची म्हणजे असं इच्छा लागलेली असते. आणि ती म्हणजे आपल्या मनामध्ये असं वाटतं की आपण एकदा देवाचं दर्शन घ्यायचं. आणि आपण जेव्हा मंदिरात येतो तेव्हा आपण गाभाऱ्यात पोहोचायसाठीच घाई करत असतो. तर आता इथं आलेली आहे आणि इथे एक घंटी आहे, घंटी वाजवायची आहे, पण त्या घंटीला बांधून ठेवल्यामुळं त्याचा आवाज येत नाही आहे जास्त. आणि प्रत्येकजण वाजवायचा प्रयत्न करतातच, पण ते जास्त मुलं वगैरे वाजवत असतील म्हणून कदाचित त्यांनी ते बंद ठेवलेलं असेल, बांधून ठेवलेली असेल असं मला वाटतं. तर आता मी आलेली आहे मध्ये, मंदिरामध्ये आलेली आहे. हे सुद्धा सभामंडपच आहे. तर आता मी इथं नंदी महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे. शिवाच्या आधी नंदी महाराजांचं दर्शन घ्यावं लागतं आणि मगच शिवाच्या दर्शनाला जायचं असतं, म्हणजे शिवलिंगाच्या दर्शनाला. तर शिवलिंगाच्या दर्शनासाठी जायचं आहे आणि ते म्हणजे सिद्धेश्वराचं शिवलिंग आहे. तर आता आपण आलेले आहोत मेन गाभाऱ्यामध्ये, जिथं म्हणजे आरती वगैरे होत असते. महाआरतीच्या वेळेला सगळी लोकं इथं थांबत असतात. दर सोमवारी संध्याकाळी 8 वाजता इथं खूप मोठी म्हणजे आरती होत असते. भरपूर लोकं येत असतात संध्याकाळच्या वेळेला. आणि आज आहे सावन, सावन का पहिला सोमवार, म्हणजे आषाढी पौर्णिमेनंतरचा पहिला सोमवार. याला भारतामध्ये सर्व लोक सावन म्हणतात. तर सावन सोमवारचा हा पहिला म्हणजे श्रावण महिन्यातला हा पहिला सोमवार आहे. आणि कसं आहे, महाराष्ट्रामध्ये श्रावण हे अमावस्येच्या नंतर मानलं जातं. तर आता सगळेजण इथं दर्शनासाठी थांबलेले आहेत आणि मी पण इथं थांबलेली आहे. मध्ये 2-3 लेडीज आहेत, ते पूजा करत आहेत. कसं आहे, मध्ये गाभारा छोटा असल्यामुळं 2 ते 3 जणांनाच बसता येतं. मग ते महिला जर गेल्या तर त्यांना बेल फूल व्हायचं असतं, मग पूजा करायची असते, वेळ लागत असतो. तर आता आपण आलेले आहोत इथे सिद्धेश्वराच्या मंदिरात. ही समोर सिद्धेश्वराची मूर्ती आहे आणि खालच्या बाजूला एक म्हणजे गाभाऱ्यामध्ये शिवलिंग आहे. त्या शिवलिंगावर दुग्धाभिषेक चालू आहे. आपण पाहतात ना, हे दुधाचा अभिषेक चालू आहे आणि प्रत्येकजण शिवलिंगावर बेल फूल वाहून मनोभावे पूजा करत आहेत आणि जात आहेत. तर मी पण आलेली आहे आणि देवाचं दर्शन घेतलेले आहे, शिवलिंगाचं दर्शन घेतलेलं आहे आणि बाहेर आलेली आहे. बाहेर आल्याच्यानंतर एक आजीबाईमध्ये बसलेले आहेत. त्यांना म्हणजे जसं जमेल तसं लोक काही दान दक्षिणा देत आहेत आणि द्यायलाच पाहिजे. वृद्ध लोक काहीतरी म्हणजे कसं आहे, लाचार असतात, मुलं सांभाळतात नाही सांभाळतात, त्याच्यामुळं काही लोक मंदिरात येऊन बसत असतात. आणि आता मी मंदिरातून दर्शन करून येऊन इथं म्हणजे मंदिराच्या प्रांगणात जी झाडं वगैरे आहेत तिथं बसलेली आहे. खूप छान असं वाटतंय, नयनरम्य अशी ही जागा आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.